ज्या भारतीय जनता पक्षानं महापापी काळी कुट्ट राजवट या मोहोळ तालुक्यावरती 50 वर्षे होती, त्यांना कमळ फुलवायला मोहोळमध्ये कुठंच जागा नव्हती. त्यांनी अनगरची गटरगंगा बघितली आणि त्या गटरगंगेमध्ये कमळ उगवण्याचं स्वप्न पाहिलं, पण त्यांचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. अनगरमध्ये 100% पोटनिवडणूक लागल, झालेली निवडणूक ही रद्द होईल, न्यायालय रद्द करेल. ज्या भारतीय जनता पक्षानं महापापी काळी कुट्ट राजवट या मोहोळ तालुक्यावरती 50 वर्षे होती, त्यांना कमळ फुलवायला मोहोळमध्ये कुठंच जागा नव्हती. त्यांनी अनगरची गटरगंगा बघितली आणि त्या गटरगंगेमध्ये कमळ उगवण्याचं स्वप्न पाहिलं, पण त्यांचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही. कारण भीमा कारखान्याचे चेअरमन मुन्नासाहेब महाडिक असतील, ते विद्यमान खासदार आहेत भारतीय जनता पक्षाचे, आणि तुमचे शेटफळचे डोंगरे असतील, ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्या मूळ भाजपाच्या लोकांनी कधीच यांचं नेतृत्व मान्य करणार नाही. लय लांब कशाला, उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल पाहा तुम्ही फक्त. अनगरला तर पोटनिवडणूक लागलच लागल. मी पूर्ण विश्वासानं सांगतो की माझा बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावरती विश्वास आहे. अनगरमध्ये 100% पोटनिवडणूक लागल, झालेली निवडणूक ही रद्द होईल, न्यायालय रद्द करल. ज्या पद्धतीनं मोहोळचं सत्यानाश करण्यासाठी तुम्ही सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं, मोहोळचा तहसील कचेरी तुम्ही अनगरला नेलं, परंतु सरकारने त्याला स्थगिती दिली. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याच्यावरती रिमार्क लिहिला. आम्ही शिष्टमंडळ भेटलो, त्या शिष्टमंडळामध्ये मोहोळचे सर्व पक्षीय नेते होते आणि त्याची कॉपी मी तुम्हाला आत्ता देतो. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी लिहिलं. त्यावेळेला मी सगळ्यात पुढं मुख्यमंत्र्यांना विनंती करत होतो की साहेब, आपण मुख्यमंत्री असताना हे तहसील कचेरी झालं तर उद्या एक काळा कुट्ट इतिहास लिहिला जाईल. इथं शिवसेनेच्या तालुका प्रमुख सहित शिवसैनिकाच्या हत्या झालेल्या आहेत. हे कार्यालय तुम्ही जर तिकडे दिलं तर मोहोळचा सत्यानाश होईल, मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त होईल आणि हे महापाप तुमच्या हातून होऊ नये म्हणून या कार्यालयाला स्थगिती द्या. तुम्हाला त्या पत्राची कॉपी मी देतो. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी लिहिलं की सदरच्या अपर तहसील कार्यालयाला तात्पुरती स्थगिती. आणि स्थगिती केल्यानंतर साहेब सही करणार होते, तिथंच मी साहेबाला सांगितलं की तिथल्या तहसीलदारांना आणि तिथल्या काही अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीचा अहवाल शासनाला सादर केला आहे, याचा फेर संरक्षण अहवाल तुम्ही मागवा, जेणेकरून इथला तहसीलदार, इथला प्रांत सस्पेंड झाला पाहिजे. त्याच्यानंतर माझ्या शब्दानंतर ना माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी त्याच्यावर लिहिलं, फेर संरक्षणाचा अहवाल सादर करा, म्हणजे तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षणाचा अहवाल सादर करा. नंतर ती कॉपी राज्याचे महसूल सेक्रेटरी, अतिरिक्त आयुक्त राजेश कुमार, त्याच्यानंतर कलेक्टर, त्यानंतर SP यांना ताबडतोब पाठवण्यात आली. आणि त्याच रात्री हे मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिले अशा पद्धतीच्या बातम्या वर्तमानपत्रात दुसऱ्या दिवशी आल्या. परंतु त्याच रात्री माननीय अनगरकर पाटील, विद्यमान आमदार यशवंत माने आणि अजितदादा पवार हे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला वर्षा निवासस्थानी जाऊन भेटले आणि त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की माझ्या आमदारांना मी तहसील कचेरी दिलेली आहे अनगरला, ती तुम्ही रद्द केली. जर मग आम्ही सरकारमध्ये सहभागी असेल आणि तुम्ही जर अशा पद्धतीने आम्ही आमच्या आमदारांना अनगरला आणलेल्या तहसील कचेरी जर रद्द करत असाल तर मग आम्ही सत्तेत राहून काय करायचं? त्यावेळेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याची अडचण झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजता मी ठाण्याला त्यांना भेटलो. त्यावेळी त्यांनी ही हकीकत सांगितली की 3 पक्षाचं सरकार आहे. रात्री अजितदादासहित तिथला आमदार आणि माजी आमदार आले होते. जर आम्ही हे तहसील कचेरी तुम्ही स्थगिती उठवली नाही तर आम्ही सत्तेतून बाहेर पडू, अशा पद्धतीचा धमकीवाजा इशारा अजितदादासहित आमदारांना शिंदे साहेबांना दिला. शिंदे साहेबांची अडचण झाली. त्याच दिवशी दुपारी 2 वाजता गडकरी रंगधाम कार्यालयामध्ये कार्यक्रम होता. आताचे राज्याचे विद्यमान रोजगार हमी योजना मंत्री श्री भरतशेठ गोगावले त्यावेळी ते आमदार होते, त्यांना घेऊन, चरणराज चौरेंना घेऊन, मान्य दीपकजी गायकवाड होते त्यांना घेऊन मी ते ठाण्यातल्या तिथं कार्यक्रम होता दुपारी 2 वाजता, त्या कार्यक्रमाला गेलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा कार्यक्रम झाला. ते कार्यक्रम झाल्यानंतर ना आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटलो. त्यावेळेला भरत गोगावलेंना घेऊन, मला घेऊन, चरणराजला घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्यांची खंत व्यक्त केली की रात्री अजितदादांनी सांगितलं की हे जर कार्यालयाला स्थगिती तुम्ही उठवले नाही तर आम्ही सत्तेच्या बाहेर पडू. अशा पद्धतीचा हे दिल्यानंतर ना मुख्यमंत्री महोदयाचा ना इलाज झाला. त्यावेळी मी मुख्यमंत्री महोदयांना बोललो की साहेब, तुमची अडचण मी लक्षात घेऊ शकतो, समजू शकतो. जनतेच्या न्यायालयात जाऊन आम्ही ह्या अप्पर तहसील कार्यालयाचा कौल मागू आणि विधानसभेमध्ये आम्ही हा कौल मागितला. जी 40-45 गावं जोडली होती त्या प्रत्येक गावातून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मला मतदान झालं आणि अनगरकरांचा पराभव झाला. याच्यावरनं तुम्ही ओळखा की कशा पद्धतीनं सरकारला सुद्धा ब्लॅकमेल करण्याचं काम हे अनगरकर पाटलांनी केलं.